टीम इंडिया मॅच हरण्यामागची मेन पाच कारणं. नंबर 1, खराब बॅटिंग. सुरुवातीपासूनच भारताचा बॅटिंग फॉर्म कमजोर दिसला. विकेट सहज गमावल्या. पहिल्या डावात अतिशय कमी स्कोअर करून सर्व टीम आऊट झाली. त्यामुळे संपूर्ण टीमला अतिशय दबाव आला. 2, ऑस्ट्रेलियन गोलंदाजीचा प्रभाव. ऑस्ट्रेलियन गोलंदाजांनी अप्रतिम प्रदर्शन केले. Starc, Pat Cummins, Nathan Lyon यांनी भारतीय बॅट्समनला जखडून ठेवले. च्या अचूक लाईन आणि लेंथमुळे भारताच्या बॅट्समनना खेळणं कठीण जात होतं. नंबर 3, खराब खेळत असताना चुका केल्या. मॅच दरम्यान भारतीय खेळाडूंनी क्षेत्ररक्षण आणि धावगतीत अनेक चुका केल्या. कॅच ड्रॉप आणि रन आउटच्या संधी गमावल्या गेल्या. त्यामुळे ऑस्ट्रेलियाला मोठे स्कोअर उभारता आले. नंबर 4, खराब पिच रीडिंग. या सामन्यात पिचचा अंदाज लावण्यात भारतीय संघ पूर्णतः अपयशी झाला. स्पिन आणि बाउन्सिंग पिचवर खेळताना अनुभवाचा अभाव जाणवला. चा फायदा ऑस्ट्रेलियन संघाने चांगला उचलला. नंबर 5, मानसिक दबाव आणि चुकीची रणनीती. दबावाखाली भारताने चुकीचे निर्णय घेतले. योग्य वेळी आक्रमण न दाखवता महत्त्वाच्या वेळेस बचावात्मक खेळ खेळणे हे भारताला नडलं. भारताच्या पराभवाची ही पाच कारणे आहेत. Saport king मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.